Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam, Shri Swami Samarth. तर इथे आलेली आहे मी बाळाच्या बारशाला. तर आमच्या सोसायटीच्या एका मैत्रिणीच्या नातवाचं बारसं होतं आणि डेकोरेट बघितलं तुम्ही बाहेरच्या गेटलाच किती सुंदर छान बलून लावलेले. तर बेबी बॉय होता आहे म्हणजे, तर त्याचं ब्ल्यू कलरचेच बलून लावलेले. आता इथे पिंक का लावले माहीत नाही, पण डेकोरेशन बघू शकता तुम्ही किती छान केलेलं आहे. हॉल घेतलेलं त्यांनी ॲक्च्युली एक, तर तिथे ठेवलेलं. तर आम्ही सगळे बऱ्याचशा सोसायटीच्या बायका म्हणजे फॅमिली फॅमिली गेलेलो. तर ही आहे बाळाची आजी. छान सगळ्यांचं बोलावंच लागतं पाहुणे आलेल्यांशी, तर बिझी रुटीनच असतं त्यांचं. काही कार्यक्रम केला तर घरच्यांचं सगळ्यांना welcome पण करावं लागतं, बोलावं पण लागतं, तर असं असतं. आणि आता मी तुम्हाला दाखवते की बघा हॉल एवढा मोठा होता आणि बलून्स लावलेले, लाईट्स वगैरे, आणि किती खूप छान वाटत होतं. तर गेल्या गेल्या तर बाहेरचं डेकोरेशन बघूनच खूप छान झालं. तर इथे आहे आता ही जी लाईन आहे, ही जी आहे ती लाईन आम्ही लावलेली ओटी भरायला बाळाच्या आईची आणि गिफ्ट जाईल द्यायला बाळासाठी. तर इथे बेबी लिहिलेले आहे. तर बॉय होता आहे. तर बघा बलून्स ब्ल्यू लावलेले आता इथे. आणि मी दाखवते आता तुम्हाला स्टेजचं पूर्ण म्हणजे डेकोरेट कसं केलेलं आहे. तर इथं हा किती क्यूट बॉय आहे बघा, मस्त. तर ज्याचं बारसं होतं तो सुद्धा खूप मस्त क्यूट आहे बाळ, अगदी मस्त झोपलेलाच होता. तर असंच पाहिजे. आता हे बघा किती सुंदर केलेलं आहे. म्हणजे पूर्वी असं काहीच नव्हतं, आता किती सुंदर सुंदर डेकोरेट पण करतं आणि अगदी छान वाटतं. म्हणजे आपण बारशाला गेलं नाही तर आधी कसं घरच्या घरीच करायचे. ॲक्च्युली जसं जसं काय म्हणतात जग बदलतं आहे तसं तसं सगळ्यांचं विचार पण बदलत आहे, माइंड फ्री होतं आहे, म्हणून सगळे छान करतात. आणि आता हे बघा स्टेजचं डेकोरेशन दाखवते मी तुम्हाला किती सुंदर आहे. आणि त्यांनी एक असं केलेलं ना, म्हणजे नाव बाळाचं काय आहे ते असं शिंपलं होतं छानपैकी मोठं, तर शिंपल्यामध्ये नाव हे केलेलं आणि हे नामकरण सोहळा असं लिहिलेलं तिथे बॅक साईडला. आणि पुढच्या साईडला फ्रंट साईडला हा बघा झुला किती सुंदर सजवलेला आहे. आणि असे झुले बघायला मिळतात का आता कुठे? पण असं बारसं वगैरे बाहेर वगैरे केलं तर छान डेकोरेट करतात ते लोकं. आणि जुन्या टाईपचं झुला आता बघा, असं वाटतं बाळकृष्णाचाच झुला आहे हा. आपण जसं महाभारतमध्ये वगैरे बघितलेलं TV सिरियलमध्ये. तर बघा किती सुंदर आहे. आता एवढं घरात ठेवायला तर शक्य नाही, पण स्टेजवर ठेवू शकतो, कारण त्या लोकांना डेकोरेट करायचंच असतं. आणि आता हे नाव बाळाचं हे असंपैकी असं शिंपलं होतं छान आणि ते ओपन करायचं आणि मग आतमध्ये नाव असतं. तर ते मला शूट करता नाही आलं. ॲक्च्युली खूप गर्दी होती स्टेजवर, मग मी काही गेली नाही, तरी पण केलं कसं तरी नंतर शूट. आणि ही आहे बाळाची मम्मी. तर बिचारीला एकसारखं बसावं लागलं, कारण सगळे जो होतो ओटी भरायला आलेले, भरावीच लागते जी की आपली महाराष्ट्रीयन पद्धत आहे. तर ती बिचारी बसलेली, एक एक ओटी सगळ्यांनी भरली आणि मी शूट करत होती. तिला म्हटलं बघ इकडे आता थोडं. तर आता ह्या आमच्या सगळ्या सोसायटीच्या बायका आहेत, एक एक जण तिची ओटी भरून घेत आहे. नंतर आम्ही मग सगळ्यांनी ओटी भरून झाल्यानंतर जेवण वगैरे केलं. ते पण मला शूट करता नाही आले जेवणाचं. तर जेवण वगैरे करून जो तो आपल्या आपल्या इथे गेलं. तर कसं वाटलं तुम्हाला हा आमचा एकत्रित येण्याचा किंवा म्हणजे सगळ्या मैत्रिणी येतात, जमतात, खूप छान मजा येते. असं काही असलं सोसायटीचा एखादी प्रोग्राम ना, तर खूप हौशीने सगळे येतात पण आणि एन्जॉय पण करतात. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब पण करा, बेल आयकॉन पण प्रेस करा आणि शेअर करा, मेन म्हणजे कमेंट्स पण करा. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आता इथे मी पण लास्टमध्ये, कारण की मी शूट करत होती सगळ्यांचं, मीच राहिलेली होती, तर म्हटलं माझंसुद्धा आता शूट करा. तर आता इथे मी ओटी भरून घेत आहे. त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे करून आपापल्या घरी आलेलो. पण खूप छान वाटलेलं आल्यानंतर. तर हे बघा आता सगळेच आलेले आणि नंतर आम्ही मग पूर्ण लेडीज जेवढ्या सोसायटीच्या होत्या त्यांनी सगळ्यांनी एक एक पिक्स, जे की नेहमी असतं, आम्ही एकत्र असताना एक एक फोटो काढतोच. कसं वाटलं नक्की सांगा. चला भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.